सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीनंतर जाहीर केलं होतं. विद्यापीठाचा नामविस्तार सोहळा आज पार पडणार आहे. या नामविस्ताराला शिवा संघटनेनं विरोध केलाय. पोलिसांनी या संघटनेच्या 8 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. विद्यापीठ नामविस्तार कार्यक्रमात गोंधळ होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसंच सोलापुरातील विद्यापीठाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं नामविस्तार करण्यास विरोध करणाऱ्या शिवा संघटनेच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. यावर दुपारनंतर निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान नामविस्तार सोहळ्यात गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी गोंधळ घातला. पडळकर समर्थकांनी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या भाषणादरम्यान एकच छंद गोपीचंद अशी घोषणाबाजी केल्यानं गोंधळ निर्माण झाला. शनिवारी राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये धनगर समाजाला आदिवासी समाजाप्रमाणे योजना लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झाला. तसंच बऱ्याच कालावधीपासून सुरू असलेला सोलापूर विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रश्नही सोडवण्यात आला. सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतलाय. यासंबंधी आज महत्त्वाची बैठक होणार असून यानंतर नामविस्तार सोहळा पार पडेल. याला शिवा संघटनेनं विरोध केला होता.